हाय हॅलो नमस्कार, मी kajal. सगळ्या गोड ताईंचं मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आंघोळ वगैरे झाली. आज संडे असल्यामुळे जरा जास्तच लेट झाले. देवपूजा पण मी केली. मागच्या वेळी सहा महिन्यापूर्वी कोमल आली होती, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तिचं मी बऱ्यापैकी मध्ये मध्ये नाव घेत असते, पण आता ती आली, काल रात्री आली होती सॅटर्डेला, आज सुट्टी होती तर ती आली. तिला पण तिथं म्हणजे बोर होऊन जातं, कंपनी, कंपनीतनं रूम, रूमवरचं ते मेसचं जेवण. मग ती आली होती, तिला रुद्राला पण भेटायचं होतं, तर म्हटलं ये. मग आली. आता ते दोघंजण खाली गेले, जरा पाऊस सुरू आहे ना त्यामुळे. तर म्हटलं चला आता पुन्हा एकदा तिच्यासोबत छानसा ब्लॉग बनवूयात. आणि आज तिला जाऊ नाही देणार आहे, कारण बऱ्याच दिवसानंतर आले. आता सहा महिने झाले असतील तिला फर्स्ट टाईम ज्यावेळेस ती आली होती त्यावेळेस, आणि त्याच्यानंतर आता आले. तर म्हटलं चला काहीतरी बनवूयात चांगलं. पण आता झालं असं की संडे आहे, पण ह्यांचा जॉब आहे, ड्युटीवर गेले ते सकाळी. रात्री रात्री ते आलं होतं बारा वाजता, आले झोपले आणि सकाळी उठून सहा वाजता ते गेलेत फर्स्ट शिफ्टला. त्यांचं तर आयुष्यात म्हणजे काही अर्थच नाही आहे. असलं काम तर मी नक्कीच केलं नसतं, कारण मला मी रात्री दहाला झोपली ना तरी मला सकाळ आठ वाजल्याशिवाय जाग येत नाही. आणि मला कुणी उठवलं की मला अलार्म जरी वाजला तर त्या अलार्मचा मला इतका राग येतो. पण हे बापरे, कसं करतात ही लोकं, खरंच मानलं पाहिजे पुरुषांना, कारण खूप म्हणजे इतकं सकाळी उठणं, कामावर जाणं फार अवघड आहे. आज संडे आहे, दररोज त्यांचं काम आहे, त्यामुळे आता झालं असं की तिला घेऊन बाहेर कुठेतरी जायचं होतं. तर आता मी दोघी कसं जाणार, आणि त्यात पाऊस कधी नव्हता, आज कंटिन्यू सकाळपासून चालू आहे पाऊस. तर आता बघू कसं होतंय. तर म्हटलं आता नाही गेलो तर संध्याकाळी आपलं ते आल्यानंतर कुठं बाहेर थोडंसं जाऊया. आणि आता जस्ट मी ती गोल्ड दूध होतं ना, पिशवी बघा आत्ताच फोडली आणि तिनंच तापवलं होतं दूध. ती आली की मला बऱ्यापैकी कामातून आराम मिळतो. भांडी तिने धुतली, कपडे तिने धुतलीत, मी झाडू मारला, आंघोळ केली, नाश्ता आम्ही बाहेरूनच आज घेत आणला होता, ती आली होती म्हणून बाहेरून आणला होता. आणि दूधच नासलं बघा, आत्ताच पिशवी फोडली जस्ट, अजून याच्यातून चहा नाही केला ना काय नाही केलं, जसं एवढंच दूध असतं, अर्धा लिटरचं पॉकेट एवढं भरतं बघा. तर आता या दुधाचं नासलेल्याचं काय करू ते करते, बघू काहीतरी करावंच लागेल, कारण फेकून तर देऊ शकत नाही. मला कळतच नाही, कालच मी ही पिशवी आणली ना, आज ती नासू कशी काय शकते? पॉकेटमध्ये काय कुणी काय हे केलं का, तेव्हा हात लावला का ते खराब व्हायला. जाऊ दे, बघूयात आता कसं होतंय ते पटकन. आणि रुद्रा जर दिदी आली ती खूप जास्त खुश आहे, ती म्हणते की मी आज जाणार आहे, तर तो म्हणतो नको जाऊ ना दिदी, थांब ना माझ्याकडे. त्याला खूप आवडते ती, म्हणजे त्याला तसं तर सगळीच आवडतात, कोणी पण येऊ दे त्याला आवडतात, कारण त्याला पाहिजेच असतं आमच्या घरी कोणीतरी आलेलं, त्याला खूप आवडतं. आणि त्याचे फेवरेट माणसं आलेत नंतर तर मग विचारूच नका, आल्यानंतर आता दाखवते तुम्हाला. मागच्या वेळी पण असं दूध झालं होतं ना, तेव्हा मी एक बनवलं होतं पदार्थ, तर तुम्हा सगळ्यांच्या कमेंट आल्या की त्याला गुलकंद म्हणतात. तर आतासुद्धा तेच बनवते, कारण थोडंसं होतं आणि मग त्याच्यासाठी दुसरं काही नाही, टेस्टी पण खूप छान लागते, ती मिठाईसारखं एकदम लागतं. तर सेम आता तसंच हे थोडंसं मिश्रण थोडं शिजून द्यायचं आणि मग डब्यात वगैरे सेट करून घ्यायचं. झाला गुलकंद तयार. थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं म्हणजे थंड छान लागते.
कटोरे में थोड़ा थोड़ा प्रसाद निकालना ठीक है, एक कटोरी गणपति के पास, एक कटोरी उधर, एक ये दो ही दोनों में ही निकाला, इधर तो निकाला। सिरा थोड़ा वो फल भगवान को देना पड़ेगा ना अपने गणपति को रोज का। जय लक्ष्मी नमना सत्यनारायण स्वामी, सत्यनारायण स्वामी, सुख संपत्ति भवना। ओम जय लक्ष्मी नमना, ओम जय लक्ष्मी नमना, ओम जय लक्ष्मी नमना। बोलो श्री सत्यनारायण देव की जय। कपूर जलाना। विनायक मंगलम कार भगवान देवं महेश्वरम सर्वकार्य महाकाय पुष्पवेदं महेश्वरम सर्वदेवनं महाकाय पुष्पाणं समर्पयामि। कपूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवां भवानी सहितं नमामि।
नीचे दिखा दे. रुद्राक्ष.
भगवान का एक सौ आठ नाम है, उसमें से एक नाम है रुद्र.
इसको टिक्का भी लगाओ ना.
विनायस्य गंधादि परिवनं स्वाहा. अजय.
आता पूजा करून आलोय आणि ह्या अंशूला आमच्यासोबत यायचं आहे. त्याचे पप्पा धरा आले तर रडतोय. अंशु बेटा, घर पे जाना. देख, अभी पूजा करके आया तो पूजा में घट बैठा तो दो घंटे सुसु आई होगी ना. जाओ जाओ, घर पे जा. प्रिंस, इसको लेना, वो मेरे पीछे आ रहा है. ओए प्रिंस, पागल है क्या? इसको पकड़ना, वो आ रहा है मेरे साथ. अरे, उसको सुसु वगैरह आई होगी तो. चल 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 चल.
Hello guys, welcome to आ रहा है.
ते बघा अंशू.
Welcome to my new channel.
त्याला काय मजा लागलाय काय माहीत. काल पण तो आलता, जेवण पण आमच्या इकडेच केलं त्याने.
चलो.
आणि तो खरी त्यांच्या घरी जायला तयारच नाहीये. त्यांचीच पूजा होती, अं, त्याचीच काहीतरी व्हायचीच होती, ह्याचा काहीतरी नवस होता, तर तसली काहीतरी पूजा होती.
आणि मी मी है बिहार ये देखा.
चला. और ये है विहान. तर आता याला म्हणती घरी जा, तर हो ह्यानं माझी कपडेच पकडू नाही का, कपडे सोडाय तयार नाही. त्याच्या पप्पाला बोललं तर त्यांना बिलकुल काळजी नाही, जा म्हणे. खरंच पोरं लांब गेली की याला एक बरं वाटतंय, आपलं थोडंसं काम करता येईल. आणि पूजा आहे ना, तर ते सगळं घर आवरतायत. आणि ह्याला आता आता मला प्रॉब्लेम हा आहे की बारा वाजता पूजेला बसलेलं हेच पोरगं बसलेलं, तर आता त्याला बाथरूमला वगैरे जायचं असेल तर म्हणून मी म्हणत होते, नाही तर खेळायचं तर तसं काही नाही, खेळायला आला तरी चालतंय. माझ्या पुढे दोघं जण,
मम्मा.
आमच्या आधी तो घरात.
भाऊ.
भीती वाटली मला भाऊ.
यामध्ये आणि आता
पप्पाला पप्पाला घालून दाखव की, घालून घालून दाखव जाऊन जा. हा अरे तू घाल ना, पप्पाला मोठा आहे वय.
परत होता है तिथं.
आणि गा पप्पाला घातल्यावर तुटेल का? तू घाल की मग, तुझ्या डोक्याला घाल घाल.
हा तिथं थांब, पहले रुको जरा, सबर तो करो.
ए देवा, कसं लावलंय ह्याला, ह्याला ह्यानं कसं लावलंय? तुमच्या दोघांचं दीदीचं तेवढं चांगलं आहे, बघ ना तुझं किती छान लावलंय.
अरे माझी पप्पाला तर तर दिसू ना.
चांगलं छान लावलं.
पप्पाला पण दिसू का? हे पप्पा चहा करतायत है ना. आणि तू तू ह्यानं काय केलंय? तू भंडारा खेळून आलाय का?
कपाय कपाळ.
भंडारा खेळून आलाय तू? आ काय घेऊन आला तू? इतकं कसं काय तुझं झालंय? इतकं जास्त त्याला आवडते ना टिक्का लावायला.
बंबुले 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 बंबुले.
सकाळ संध्याकाळ जाणार आणि खाली वतणार, जाणार आणि खाली. अरे बंबोले, हा त्या बंबोलेच्या पण गाण्यामध्ये आहे असंच कुंकाचा असं असं लावत असतो तो, है ना. घ्या ते मी घेऊ का?
दे ना तिला दे ना.
एक नंबर असा चहा बनवला होता कारभाऱ्यांनी. ह्यांच्या चहाला ना दुसऱ्या कोणाच्या चहाची तोडच नाही, खूपच मस्त. तू हिरो आहे का?
हाँ पैसा
आणि कसला हिरो दिसतोय तू?
कसला हिरो?
पैसा कसला हिरा आहे मी
कोणता हिरो सांगतोय?
मी
कसला दिसतोय सांग की. जोपर्यंत सांगणार नाही तोपर्यंत बनवून सोडेल.
सुपर हिरो. अरे सुपर हिरो, अरे super hero, super hero, super hero.
super, हाँ ये तो Super ही हीरो लग रहा है, लग रहा है ना सुपर हीरो?
फिर कौन सा चाहिए?
कौन सा?
मैं सुपर हीरो
नहीं तो हनुमान की गदा लेके गदा या हनुमान ही हो जा, चल.
नहीं, मैं तो सुपरमैन बनूंगा, मैं तो
सुपर
Super hero
Batman बनूंगा. Batman बैटमैन बैटमैन नहीं के से जो काला टी शर्ट फे
कौन सा? ते का असतं बॅटमॅन? काळा टी शर्ट वाला?
काला काला टी शर्ट पहनता है और एक अपनी से उड़ता है.
तो वाला नहीं का तो
हाँ मी तर बघितलाच ना असला तुझा बॅटमॅन.
हाँ,
बॅटमॅन आगे हम नहीं जाएंगे, तुझ्या अकेले. हिरो बघ ना, चष्मा बघ ना, चष्मा कसा घालतोय, <laughs> कसा पळाला पुढे. चल
टाइम लागतो.
तिथं वेटिंग वरती नाव आहे आपलं जेवणाला सुद्धा. बापरे, जेवायला जर वेटिंग मध्ये थांबायचं म्हटलं तर कसं व्हायचं आपलं? म्हणजे ती सगळ्यात फेमस आहे ना त्यामुळं, नाहीतर बाकी सगळी खालीच असतील, पण ते जरा जास्त चांगलं आहे.
असं दिसू राहिलंय.
हम्म त्यामुळं चल काय तर बघू आपण तुझ्यासाठी एखादा, नाहीतर दीदीसाठी माझ्यासाठी. चला
माझ्यासाठी बघ ना.
हा
हा तुझ्यासाठीच बघू, ये हळू हळू ये.
आणि तिथल्या हॉटेलला नाही जात
हा हे बघ इकडं आहेत. असं ट्रेंडमध्ये तशा वाटत नाही ना, बघ ना ट्रेंडमध्ये आहेत जशा. कोणते? इकडे बघ बरं, इकडे पुढं असं कसं ते आजकाल अशा लूज एकदम चालतात बघ, ट्रेंडिंगमध्ये आहेत तशा. हे बघ ना, ही नाही, नॉर्मल जीन्स आहे, असे नाही.
ती
तेच विचार. कसली कसली चपाती?
पापे पापड.
पापडा. मला माहित होतं पहिलं तू पापडच मागणार, तुला पापड शिवाय दुसरं काय आवडत नाही. थोडं वेगळं काय ते रोज सारखं ते पनीरची भाजी पनीरची भाजी.
मशरूम
अरे मशरूम नको, मशरूम तू उलटीच येते, उलटीच मशरूम.
मग दुसरं
ही काय काजू कोफ्ता, व्हेज कोफ्ता पण छान लागतो बघ. तू सांग की एखादी भाजी सुचव, एखादी सुचव. आज तुझ्या आवडीची खाऊया.
या इसको भी ले लो.
प्रत्येक वेळेला आले ती पनीर आणि ती काजू काजू करी, ह्याच्याशिवाय दुसरं काय सापडत नाही. बघ ना काय सापडलं.
मला बी तेच हे हेच खाल्लेले आहेत मी जास्त नाही काय.
खाल्लंय का पण कधी? नाहीतर घेतल्यानंतर असं वाटतं की चांगलं नाही, टेस्ट नाही असं वाटतं घेतल्याच्या नंतर.
हा एक नाही, दोन सांग, दोन भाजी आणि
नाही दोन नाही सरणार आपल्याला, नाही सरणार. आपण नंतर डाळ मखनी आणि ते भात घेऊ.
अरे नाही तरी त्यावेळेस सानिकान होतो, सानिकान खाल्लं नव्हतं.
पनीर कोफ्ता खाल्लाय का?
हा एक
नाही काय खाल्लं नाहीये पण
मी खाल्लंय दोघी टेस्ट.
हा
छान लागतं का? घे मग, घे मागून घेतो.
काय?
तर जेवण वगैरे केलं आणि आता निघालो घराकडे. सगळ्यात मोठं हॉटेल आहे दमनचं डेल्टीन, खूप म्हणजे खूप मोठं आणि सगळ्यात जास्त महाग. तर आता बराच वेळ झाला होता आम्हाला, साडेदहा वाजले होते. तर म्हटलं आता घरी जायचं आणि लगेचच कपडे वगैरे चेंज करून झोपून जायचं, कारण बराच कंटाळा पण आला होता. सकाळपासून काय झोपलेलो नव्हतो इकडं तिकडं ते मंदिरात वगैरे, त्यामुळं सगळीकडे आज पळापळी झाली. आणि रुद्र तर खूप थकला आहे, कारण दिदी आल्यामुळं तो खूप जास्त खेळला आहे तिच्यासोबत. तिला कुठे इकडं घेऊन का, तिला तिकडं घेऊन जा, त्याचं सुरूच होतं दिवसभर. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा, आनंदी राहा. बाय.